अ, आई आणि बायकोमध्ये अ, बिचाऱ्या नवऱ्याची घुसमट होते, त्याला कोणाला आपण हे करा, असं बऱ्याचदा अनेक कुटुंबांमध्ये होतं.
हं.
त्याच्यात चूक नवऱ्याची आहे
तुमच्याकडे
त्या त- तशा गोष्टींमध्ये.
ना, ना आईची नाही ना बायकोची आहे, चूक नवऱ्याची आहे. जर घुसमट होत असेल तर त्यांनी स्वतःला ब्लेम केलं पाहिजे. का? कारण जसं तुमच्या बायकोला हे सांगणं महत्त्वाचं आहे की तुम्ही तुमच्या आईवर किती प्रेम करता, तसंच तुमच्या आईला सुद्धा हे सांगणं महत्त्वाचं आहे की तुम्ही तुमच्या बायकोवर किती प्रेम करता. जर आई तुमच्याकरता महत्त्वाची आहे, ती असलीच पाहिजे, तसंच तुमची बायकोसुद्धा तुम्हाला महत्त्वाची असली पाहिजे. आणि जर ते तुम्ही एकमेकांना सांगू शकत असाल पुरेपूरपणे, तर तुम्हाला काहीच प्रॉब्लेम होणार नाही.
सो टचवूड हा एक अ, जो अ, म्हणजे आमच्या जॉईंट फॅमिलीचं ते गमकच यशाचं त्याच्यात आहे.
की माझी आई आहे, त्या तिच्या माझ्या आईबद्दल बोलताना हिला विचार करावा जर करावा लागत असेल तर माझ्या आईला सुद्धा विचार करावा लागेल तिच्याबद्दल बोलताना, मला माझ्याशी बोलताना. का असं का फक्त बायकोनीच विचार करायला पाहिजे असं का? ही चूक आहे. आईनी सुद्धा विचार करायला पाहिजे की आईला सुद्धा कळलं पाहिजे की माझा मुलगा त्याच्या बायकोवर किती प्रेम करतो.